मोठी बातमी, अनुकंपा नियुक्ती संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. आता असा करावा लागणार बदल. ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. अशा प्रकारच्या नवनवीन घडामोडी, नवनवीन अपडेट बघण्यासाठी बघत रहा BRAMHAND NEWS. नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की माजी सैनिकांबरोबरच त्यांच्या कुटुंबियांच्या पुनर्वसनाच्या दृष्टीने युद्ध विधवांची मुले, युद्ध विधवा, युद्धात अपंग झालेले सैनिक, इतर अपंग सैनिक, माजी सैनिकांच्या विधवा, माजी सैनिकांचे पाल्य इत्यादींना सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक 17 जुलै 2019 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आली आहे. अशा प्रकारचे नवनवीन अपडेट बघत रहा फक्त ब्रह्मांड न्यूजवर. शासकीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे व या अशा शासकीय व निमशासकीय संस्थांमध्ये माजी सैनिकांच्या त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या कुटुंबातील पात्र व्यक्तींना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मेस्को महामंडळाकडून सेवा घेण्यास प्राधान्य देणे आवश्यक झाले आहे. दिनांक 17 जुलै 2019 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदींची काटेकोरपणे अंमलबजावणी होण्यासाठी सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांच्या अधिपत्याखालील क्षेत्रीय कार्यालयांकडून अधिकाधिक आस्थापना, महामंडळे यामध्ये माजी सैनिकांच्या आणि अवलंबितांच्या रोजगारासाठी विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मेस्को महामंडळाकडून सेवा घेण्यास प्रोत्साहित करण्याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने आपल्या स्तरावरून उचित कार्यवाही करावी असे निर्देश देण्यात आलेले आहे.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.